कोल्हापुरात गेल्या आठ ते दहा दिवसात पडलेल्या जोरदार पावसामुळे ठिकठिकाणी भूस्खलनाच्या घटना घडत आहेत. त्यातच कोल्हापुरातल्या हातकणंगले तालुक्यातील इंगळी गावात भूस्खलन होऊन वीस ते पंचवीस घरांना धोका पोचलाय. हुपरी रोडवरील मशिदीसमोरील सहा मोठ विहीर म्हणून ओळखल्या जाणाऱ्या विहिरीच्या संरक्षक भिंतीचं मंगळवारी रात्री पुन्हा एकदा भूस्खलन झालं. उत्तर बाजूच्या रहदारीच्या रस्त्याचं सुमारे पन्नास फूट संरक्षक भिंत या विहिरीत ढासळली. त्यामुळे विहीर परिसरातील घरांना आणि मशिदीला धोका निर्माण झालाय. खरं तर इंगळी हुपरी रस्त्यालगत भातमारे खोत यांची सहा मोठ विहीर नावाची बेचाळीस वर्षापूर्वीची भली मोठी विहीर आहे. काही दिवसांपूर्वी याच विहिरीच्या भिंतीचं भूस्खलन झालं होतं. तेव्हा विहिरीच्या संरक्षक भिंतीसह संपूर्ण रस्ता, या भिंती शेजारी असणारे आठ दुकानगाळे तसेच ग्रामपंचायतीचा पाण्याचा हौद या विहिरीत कोसळला होता. सुदैवानं ही घटना घडली तेव्हा दुकानाच्या टपऱ्या बंद होत्या, त्यामुळे मोठा अनर्थ टळला होता. तर आता या ठिकाणी पुन्हा भूस्खलन होऊन वीस ते पंचवीस घरांना धोका पोहोचलाय. कोणत्याही क्षणी आजूबाजूची घरं जमीनदोस्त होतील अशी स्थिती निर्माण झाली आहे.
पंचवीस मार्च रोजी आमच्या सामोट विहीर परिसराचं भूसंकलन होऊन एक आठ कोटी खोके नुकसान, आठ खोक्यांचे नुकसान झाले. भूसंकलनामध्ये ते आठ खोके विध्वस्त झाले आहेत. परत सत्तावीस मार्च रोजी सत्तावीस मे मध्ये परत उत्तर बाजूचे भूसंकलन होऊन अंदाजे पाच कुटुंबाचं नुकसान झालेलं आहे. त्यांनाच ते आम्ही मराठी शाळेत स्थलांतरित केलेलं आहे. प्रशासनाने वेळोवेळी लक्ष देऊन आणि प सव्वीस मार्चला आम्ही कलेक्टर साहेबांनी पत्र देऊन हुपरी रस्ता, हुपरी इंगळी रस्ता खुला करून मार्ग काढावा म्हणून आम्ही कलेक्टर साहेबांनी पत्र दिलेलं आहे. आणि कालपासून प्रशासन, प्रांत मॅडम, बेडू मॅडम, तहसीलदार हे कालपासून आमच्या इंगळीमध्ये ठाण मांडून आहेत. प्रशासनाचं उत्कृष्ट पद्धतीचं सहकार्य आहे. त्या लोकांची आम्ही ग्राम मराठी शाळेत व्यवस्था केलेली आहे.
जमिनीला मोठ्या भेगा पडल्या असून नागरिक भीतीच्या छायेखाली आहेत. सध्या या परिसरात कडक पोलीस बंदोबस्त ठेवण्यात आला. प्रशासनानं नागरिकांचे स्थलांतर सुरू केलंय. मात्र विहिरीच्या कठड्याचं बांधकाम करून लवकरात लवकर रस्ता पूर्ववत करावा अशी मागणी नागरिकांकडून होतीये. महासत्ता लाईव्हसाठी साईप्रसाद महेंद्रकर, कोल्हापूर. अशाच ताज्या अपडेटसाठी महासत्ता न्यूजला सबस्क्राईब करा.